नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. पालकमंत्र्यांकडून अतिवृष्टी परिस्थितीचा आढावा. पंचनाम्याची प्रक्रिया तत्काळ पूर्ण करावी, एकही पात्र नागरिक मदतीपासून वंचित राहू नये, पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर. अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागात पंचनाम्याची प्रक्रिया गतीने पूर्ण करून नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना व नागरिकांना आवश्यक मदत मिळवून द्यावी. एकही पात्र नागरिक मदतीपासून वंचित राहता कामा नये, याची काटेकोर खबरदारी घ्यावी, असे निर्देश राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज येथे केले. जिल्ह्यातील पाऊस परिस्थिती, बाळापूर तालुक्यातील अतिवृष्टी मदत आदी विविध बाबींचा आढावा घेण्यासाठी पालकमंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांच्या अध्यक्षतेत बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली, त्यावेळी ते बोलत होते. आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुमार, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी आदी यावेळी उपस्थित होते. बाळापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे 150 घरांचे नुकसान झाले. त्याचप्रमाणे 18 गावांमध्ये तूर, सोयाबीन, कपाशी आदी पिकांचे नुकसान झाले आहे. या सर्व नुकसानाचे सविस्तर व तपशीलवार पंचनामे करावेत. एकही पात्र व्यक्ती मदतीपासून वंचित राहता कामा नये. नुकसानग्रस्तांना आवश्यक मदत मिळवून देण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करण्यात येईल. शासन आपदग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे, अशी ग्वाही पालकमंत्र्यांनी दिली. नदीकाठावरील गावे, वस्त्या, वाड्या आदी ठिकाणी पावसाळा लक्षात घेऊन सतर्कता बाळगावी व आवश्यक उपाय अंमलात आणावेत, असेही निर्देश त्यांनी दिले. आपत्तीबाबतचे यापूर्वीचे पंचनामे, मदतीचे प्रस्ताव, प्राप्त निधी व मदत वितरण आदी विविध बाबींचा आढावा पालकमंत्र्यांनी घेतला. जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी सादरीकरण केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.